घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नाही, आता काही झालं की 50 खोके एकदम ओके म्हणणारे आज आमच्या सरकारमध्ये आहे. त्याच्यामुळं काही म्हणतात ना आपल्याला, दात आपले ओठ आपले. मुख्यमंत्र्याला अडचण येईल असं कुठलंही काम मला करायचं नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना मी एवढंच म्हणलं की युती आघाड्यामध्ये तुम्हाला काय ठरवायचं ते ठरवा, परंतु मोहोळमध्ये माझी कुस्ती ही निजामशाही पाटलाबरोबर निश्चितपणानं आहे. मग तिकीट द्या, नसेल तर मी अपक्ष लढतो. दिला तर बाण, नाहीतर अपक्ष. मोहोळ तालुक्यामध्ये विरोधी मताची जर बेरीज बघितली तर ती 1,25,000 ते 40,000 आहे. आणि राजन पाटलाच्या उमेदवाराला मतदान पडणारे जे आहे ते 75 ते 80 हजार. आता राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेले आहेत, एक शरद पवार आणि एक अजित पवार. आणि मग अजित पवारांकड दोन तुकडे झालेले आहेत, एक नरखेडकरचे पाटील आणि एक अनगरकरचे पाटील. आणि मग मानाजी बापू माने असतील, बळीराम साठे असतील, तर बळीराम साठे गेले पवारांकडे, पोरगा गेला अजित पवारांकडे. त्यामुळे राष्ट्रवादी दुभंगलेले. एकसंघ ज्यावेळी राष्ट्रवादी होती, ज्यावेळेला मानेजी माने होते, तुमचे मोडलिंबचे आपले सतपळीचे डोंगरे भाऊ होते, मनोहरराव डोंगरे होते, काका साठे होते, नरखेडचे उमेश पाटील, हे सगळे एकसंघ होते. तेव्हा राष्ट्रवादी 75-78 हजारापर्यंत जात होते. आता राष्ट्रवादी दुभंगलेली आहे आणि अजित पवारच्या गटात दोन गट आहेत. एक पाटीलमध्ये पाणी सोडायचं, एक पाटीलमध्ये जलसमाधी घ्यायची. अशा विचित्र परिस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी मोहोळची जागा अडकलेली आहे. आणि मला खात्री आहे की मोहोळ आणि करमाळा या सेना भाजपच्या युतीमध्ये ह्या दोन्ही जागा शिवसेनेकडे आहेत. आणि आता महायुतीच्या विधानसभेची निवडणूक ज्यावेळी येईल लोकसभा झाल्यानंतर, तर निश्चितपणानं मला खात्री आहे की करमाळा आणि मोहोळ कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे साहेब सोडणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.